हाय गायस पोरी म्हणतात की द्राक्ष खाल्ले की इच्छा पूर्ण होतीये.
अरे मी टेबला खाली बसू का?
आता मला तर काय माहीत नाही पण पोरींनी दिल्यात ह्या बघा.
शिरंग का मी तिथून तिथे?
ह्या काय हे द्राक्ष दिल्यात आणि म्हणल्यात मावशी तू खा.
ए इकडं पण आहे.
बरं मला पण खायला लावलंयच.
ते हे बघ हे बघ ए, हे
आणि हो का?
शिरतोय का मी इथनं?
बघ ए मावशी तो खाली चाललाय टेबलच्या घुसायला
शिरंग का इथनं?
हिच्या खाली जा कबूडच्या कुठल्या कबूडच्या याच्या
आणि आमची सकू खातीये आमची गाय दिदी खातीये.
ए मला काय वाटतं ते आ, डोक्यावर घ्यायचं का
आणि
ए वाजले बहुतेक.
नुसतं
हे बघा माझा लेक पण खातोय. आता काय माहिती कोण काय काय मागणार आहे मला काय माहीत नाही.
वाजले वाजले वाजले. वाजले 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 वाजले.
पण असं म्हणतात बरोबर बारा वाजता
ए वाजले वाजले
वाजले.
खावाला का खावा काहीतरी मागा.
ए ले कडू ए
हे बघा हे बघा आमची बहिणाबाई तर बघा विषय संपला.
एक एक मिनिटाला ना?
काय मागली तर मला काय माहीत नाही. आमची सखी कुठे गेली? हे बघा आमची सखी पण मागती काहीतरी.
अहो, एवढं मोठे लिस्ट माझे
आणि आमच्या ओमकार दादाने पण मागितलंय माझ्या बहिणींचं लग्न लवकर व्हावं. त्याने आधीच सांगून ठेवलं.
अगं पिल
आणि आमची गाय.
मिनिटाला खायचं का कसं बी? होय का?
थांबे मला वाच
आणि माझ्या लेखाने काय मागितलंय मला काय माहीत नाही आता.
विष खा विष माग संपले की परत खायचं अशा बारा
आणि आंबट जार तोंड पडले. सांगू शकत नाही किती आंबट आहे ते. आणि अगं ते माझ्या बहिणीने तर किती विशेष तिच्या काय माहिती हो का. डिशेस घेऊन बसली आखी. काय सांगायचं?
मी पातीलं मावशी हो.
आणि हा तिकडे तर पातीलच घेऊन बसली. अक्षरशः द्राक्ष भेटत नव्हते. बयांनी चारशे रुपयाचे फक्त अर्धा किलोच आणल्यात. आठशे रुपये किलो द्राक्ष होते. आणि ते पण आंबट झा
थांब. असलं स्टीम येतात.
खाऊ वाटत नव्हते.
मी किती खाल्ले विसरलो.
किती खाल्ले? ए लय आंबट आहे बाबा.
विसरलो किती खाल्ले.
सीझनला पण मी गोड खात नाही.
मम्मी कसं खायचं गे लय आंबट आहे
नको.
कसं खाऊ वीस तर मागत आहेत पण कसं खाऊ लय आंबट आहे ते काय दाख
सांग ना. पोरगी म्हणते एवढं आंबट आहे कसं खायचं कळत नाही. खा बाई आता काहीतरी मागायचं म्हणल्यावर खा. त्या काय माझा लेक. त्या का तोंड बघा फक्त त्या
तोंड दिसत नाही त्याचं नाही दिसत त्यात.
नाही का? बघा ह्याने तर पिशवीच घेतली डायरेक्ट काय हा का?
किती झाले विसरून गेलो.
त्यांनी अंदाजच नाही त्याला तर.
असं तू तेरा महिना घेशील.
लय आंबटे. लय बेकार आंबटे. तुम्ही तुम्ही सगळ्यांनी खाल्ले का द्राक्षे? कमेंटमध्ये सांगा. बाय.